मानेगाव खालसा येथे मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कळशरोहण सोहळा संपन्न. जगद्गुरू संत सेवालाल महाराज यांचं कार्य संपूर्ण मानव समाजाला दिशा देणारं, भास्कर आबा दानवे. लालदेव फाटा मानेगाव खालसा येथे अखिल भारतीय गोर बंजारा लेंगी स्पर्धा व जगद्गुरू संत सेवालाल महाराज यांची दोनशे पंच्याऐंशी जयंती व मूर्ती प्राणप्रतिष्ठा कलशरोहण सोहळ्यानिमित्त लेंगी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यावेळी जालना विधानसभा प्रमुख भास्कर आबा दानवे यांची उपस्थिती होती. संत सेवालाल महाराज यांना अभिवादन केले व उपस्थित बंधू भगिनीशी संवाद साधला. यावेळी ओम दक्षिणकालीगड हनुमंत येथील श्री श्री जगदीश्वर नंद महाराज यांनी तमाम बंजारा समाज बांधवांना मार्गदर्शन केले. भाजपा जिल्हा अध्यक्ष बद्रीनाथ पठाडे, सिद्धिविनायक मुळे, रामेश्वर पाटील भांदरगे, गोवर्धन कोले, सुधाकर खरात, वसंत शिंदे, अविनाश चव्हाण, किसन राठोड, नारायण जाधव, दत्ता जाधव, निवृत्ती लंके, अनिल राठोड, दौलत भुतेकर, कैलास चव्हाण, सतीश राठोड, जनार्दन राठोड, प्रल्हाद पवार, गोविंद ढेंबरे, मंगेश बारोटे आदीसह बंजारा समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. MARATHWADA NEWS ELEVEN साठी प्रतिनिधी तुकाराम राठोड, जालना.